Vashi, Sanpada, Nerul, Panvel सगळे लोकेशन बघितले तर तुमच्या बजेटमध्ये तुम्हाला प्रॉपर्टी नाही मिळाली. हा व्हिडिओ संपूर्ण बघा, शेवटपर्यंत बघा. ऐरोलीपासून फ्री वेने 15 मिनिटाच्या ड्रायव्हिंग डिस्टन्सवर हा प्रोजेक्ट आहे, ही प्रॉपर्टी आहे. पुढे जाऊन तुम्हाला मी बाकी सर्व माहिती देतो. पुढे व्हिडिओ बघून कंटिन्यू करा. हा आहे आपला लिव्हिंग स्पेस, सोबत बाल्कनी पण दिलेली आहे. आपले सर्व फ्लॅट बाल्कनी फ्लॅट्स आहेत. आपला वॉशरूम, किचन, हा आहे आपला मास्टर बेडरूम. बेडरूममध्ये आपण वॉर्डरोबचा स्पेस दिलेला आहे आणि बेडरूममधला वॉशरूम. ही माझ्या मागील 2 वर्षापूर्वी लॉन्च केलेली बिल्डिंग, जिचं आपण आता पझेशन देत आहोत. सर्व माहिती तुम्ही बघितली. आपल्याकडे 1 BHK start होतो एक 35 लाखापासून. स्क्रीनवर जो नंबर दिला त्या नंबरवर तुम्ही कॉल करा, व्हॉट्सअप करा. आपल्या इंस्टाग्राम, यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. Thank you so much.